आत्म्याला शुद्ध राखणे हा आजचा आपला विषय आहे, कीपिंग the spirit pure. आणि मागच्या आठवड्यात आपण एक नवीन संदेश मालिका सुरू केलेली आहे, प्रोटेक्शन फ्रॉम Deception, फसवणुकीपासून संरक्षण. आणि या मालिकेतला आजचा हा दुसरा पार्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण कशा प्रकारे सैतान आणि त्याच्या दुरात्म्यांच्याद्वारे मंडळीमध्ये, देवाच्या लोकांमध्ये फसवणूक सुरू आहे वेगवेगळ्या रीतीने पवित्र आत्म्याच्या कार्याच्या नावाखाली, हे आपण पाहत आहोत. आणि त्यापासून आपण स्वतःला कसं शुद्ध राखू शकतो, आपला बचाव कसा करू शकतो हे पाहत आहोत. आणि आजचा हा दुसरा भाग आहे. ही 5 पार्टची Series असणार आहे. आणि आजचा विषय आहे आत्म्याला शुद्ध राखणे, की अशा वातावरणात, अशा परिस्थितीत आपण जगत असताना सर्व प्रकारचं शिक्षण, सर्व प्रकारच्या भविष्यवाण्या, सर्व प्रकारचे चिन्ह चमत्कार घडत असताना खरं खोटं कसं ओळखू शकतो आणि आपल्या स्वतःला कसं आपण शुद्ध राखू शकतो. आता यिर्मयाचं पुस्तक याचा 17वा अध्याय आणि याच्या 9व्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, यिर्मया 17 आणि वचन 9, हृदय सर्वात कपटी आहे, ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे, त्याचा भेद कोणास समजतो. म्हणजे माणसाचं मन किंवा हृदय पवित्र शास्त्राचं सांगतं हे आपली फसवणूक करणार आहे. माणूस पापी आहे आणि माणूस पापी असल्यामुळे त्याचं मन किंवा त्याचं हृदय हे कपटी आहे, ज्याच्यावर आपण भरोसा ठेवू शकत नाही. ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे आणि तो रोग म्हणजे पाप. म्हणजे माणूस जन्मापासून कृतीने, विचाराने पापी आहे. आपण पाप करतो म्हणून पापी नाही, आपण पापी आहोत म्हणून पाप करतो. म्हणून खरा प्रॉब्लेम बाहेर नाही तर खरा प्रॉब्लेम आतून आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की जर हृदय सर्वात कपटी आहे, असाध्य रोगाने ग्रस्त आहे, याचा अर्थ असा की जर आपण आपल्या मनावर अवलंबून राहिलो तर ते धोकादायक ठरतं, आपली फसवणूक होऊ शकते. आणि किती वेळेस असं होतं नाही का की आपल्याला वाटतं की मी असं केलं तर ते योग्य ठरेल, पण ते चुकीचं निघतं. कारण का? म्हणून परमेश्वर म्हणतो त्याच्या वचनात की परमेश्वरावर भाव ठेव, देवाचं वचन सांगतं, तू आपल्या बुद्धीवर किंवा आपल्या मनावर अवलंबून राहू नको. Lean not to your own understanding. की आपण जर आपल्या मनावर, आपल्या हृदयावर भविष्य अवलंबून राहिलो, भरोसा ठेवला तर आपल्याला धोका होऊ शकतो. मग प्रश्न असा आहे की आपण भरोसा कसा ठेवू, कोणतं खात्रीशीर अशी गोष्ट आहे, रिलायबल सोर्स की ज्याच्यावर आपण भरोसा ठेवू शकतो, आणि ते आहे देवाचं वचन, पवित्र शास्त्र. The only reliable source is the word of God, की जे न बदलणार आहे, ज्याच्यावर आपण भरोसा ठेवू शकतो, अवलंबून राहू शकतो बेधडकपणे.
ते देवाचं वचन म्हणजे जर आपण आपला भरोसा आपल्या स्वतःवरून काढून जर देवावर त्याच्या वचनावर जर ठेवला तर आपल्याला धोका होणार नाही, आपली फसवणूक होणार नाही. आता आजचा जो विषय आहे की आपल्या आत्म्याला शुद्ध राखणे. आता लेवीयाचं पुस्तक याचा 19व्या अध्यायामध्ये परमेश्वराने त्याच्या इस्रायल लोकांना एक आज्ञा अशी केलेली होती. लेविटिकस 19:19, लेवीय 19:19. आणि ज्यावेळेस परमेश्वराने या आज्ञा मोशेच्याद्वारे इस्रायल लोकांना दिल्या, आता त्या नियमशास्त्रामध्ये फक्त धार्मिकच आज्ञा नव्हत्या तर सामाजिक, इस्टेट प्रॉपर्टीचे नियम, विवाहाचे नियम, सुटपत्रा, सर्व गोष्टीबद्दलचं त्या नियमशास्त्रात सांगितलेलं होतं. आणि या ठिकाणी लेवीय 19 आणि 19मध्ये परमेश्वर काही गोष्टींची वॉर्निंग त्याच्या लोकांना, इस्रायल लोकांना देत आहे आणि ह्या काळात तुम्हाला आणि मला देवाच्या लोकांना देत आहे. आता लेवीय 19:19मध्ये काय लिहिलं बघा. माझे विधी पाळ, आपल्या पशूंचा भिन्न जातीच्या पशूंशी संग होऊ देऊ नको. म्हणजे क्रॉस ब्रीडिंग, म्हणजे एक जनावर आणि त्या जातीचं नाही वेगळ्या जातीच्या जनावरांचा जर संघ आला तर ते होऊ देऊ नको, ह्याच्याबद्दल देवाने वॉर्निंग दिली. दुसरी गोष्ट, आपल्या शेतात दोन जातीचे बी मिसळून पेरू नको. म्हणजे जर गहू लावला तर गहूच लाव, त्याच्यात गहू आणि बाजरी, गहू आणि ज्वारी असं नाही. दोन वेगवेगळ्या प्रकारचे बी एकाच शेतात पेरायचे नाही. आणि तिसरी सूचना ही होती की दोन प्रकारचे सूत मिळून विणलेले कापड अंगावर घेऊ नको किंवा घालू नको. म्हणजे जर कॉटनचं आहे तर पूर्ण कॉटन पाहिजे, मिक्स्ड टेक्स्टाईल्स नाही पाहिजे, मिक्स्ड कापड नाही पाहिजे. तर ह्या तीन महत्त्वाच्या सूचना देवाने त्याच्या लोकांना दिलेल्या होत्या. आता याचा अर्थ काय? What does it mean? God warns against three things. Breeding mixed livestock, की दोन प्रकारचे वेगवेगळे प्राणी किंवा पशूंना एकत्रित करून ते प्रोडक्शन करणं. दुसरी गोष्ट, सोईंग मिक्स सीड, शेतामध्ये दोन प्रकारचे बी एका शेतात पेरणी करणं. आणि तिसरं, दोन वेगळ्या सुताचे कापडं वापरणं किंवा वस्त्र वापरणं. आता याचा अर्थ असा की दोन प्रकारचे बी शेतात पेरणं म्हणजे प्रभू येशूने सांगितलं की बी देवाचं वचन आहे. म्हणजे जो सुवार्तेचा संदेश किंवा जे काही देवाचं वचन आपण गाजवतो त्याच्यामध्ये अर्ध सत्य आणि अर्ध खोटं असं नाही पाहिजे.
तो देवाच्या शास्त्राचा संदेश, देवाचं वचन हे शुद्ध पाहिजे, एकच प्रकारचं बी पाहिजे, त्याच्यात मिक्स्ड बी नको आहे. खरं आणि खोटं हे मिक्स नको आहे, थोडंसं खरं थोडंसं खोटं. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की बऱ्याचशा संदेशात, बऱ्याचशा टीचिंगमध्ये आपण पाहतो की काही गोष्टी चांगल्या घेण्यासारख्या असतात, काही गोष्टी चुकीच्या असतात, शास्त्राला धरून नसतात. याचा अर्थ काय की मिक्स्ड बी, दोन वेगळ्या प्रकारचं बी. दुसरी वॉर्निंग अशी होती की दोन प्रकारचे सुताचे वस्त्र घालू नको, मिक्स्ड गार्मेंट्स. याचा अर्थ असा की आपली लाईफस्टाईल किंवा आपली जीवनशैली आध्यात्मिक की दैहिक, है ना. काही लोक आपण पाहतो की चर्चच्या वेळेस, काही प्रेयर मीटिंगच्या वेळेस खूप आध्यात्मिक वागतात, आध्यात्मिक टोनमध्ये बोलतात, दाखवतात की आम्ही खूप आत्म्यात आहोत, आध्यात्मिक आहोत. आणि मग नंतर जर ते लोक आपल्याला बाजारात किंवा कुठं शॉपिंगला भेटले तर आपल्याला त्यांचा ओरिजिनल स्वभाव काय दिसून येतो. म्हणजे याला काय म्हणतात की मिक्स्ड गार्मेंट, मिक्स्ड वस्त्र, दोन वेगळ्या सुताचे वस्त्र, की धार्मिकता आणि दैहिकता. तर हे अशा प्रकारचं आपली जीवनशैली नसावी, मिक्स्ड. तिसरी गोष्ट, दोन प्रकारच्या प्राण्यांशी किंवा पशूंशी संग करू नको, क्रॉस ब्रीडिंग करू नको. जसं घोडा आणि गाढव यांचा संग केला तर काय प्रोडक्शन होतं? खेचर, जे मिलिटरीमध्ये आर्मीमध्ये असतात. तर खेचर ओरिजिनल नाही आहे, ते क्रॉस ब्रीडिंगचं प्रोडक्ट आहे. याचा अर्थ काय की जी सेवा किंवा जे सेवा कार्य पवित्र शास्त्राला धरून आहे आणि दुसरं सेवा कार्य जे चांगलं आहे, सामाजिक आहे, सगळं काही आहे, पण शास्त्राला धरून आहे आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं शिक्षण आहे, असं अशा सेवा कार्याशी आपण जोडले जाऊ नये. की आपल्याला माहीत आहे की चुकीचं आहे, तरी पण काहीतरी आपला फायदा आहे किंवा कोणत्या तरी कारणासाठी आपण त्यांच्याशी हात मिळवणी करणं, तडजोड करणं, म्हणजे काय की दोन प्रकारच्या प्राण्यांशी संग करणं आहे. आता ज्यावेळेस अशा दोन प्रकारच्या प्राण्यांशी संग केला जातो आणि त्याचं प्रोडक्ट तयार होतो, आणि बऱ्याचशा देशामध्ये, फॉरेन कंट्रीजमध्ये आपण पाहतो की ते होत, पण जे प्रॉडक्ट किंवा जो पशु, जे जनावर उत्पन्न होतं त्या दोघांच्यामधून ते स्टराईल असतं. म्हणजे काय की ते परत रिप्रोड्यूस करू शकत नाही, परत ते दुसऱ्याला जन्म देऊ शकत नाही.
ते स्टराईल असतं, ते अनप्रोडक्टिव्ह असतं. म्हणजे याचा अर्थ असा की जी सेवा शास्त्राला धरून आणि शास्त्राला धरून नसलेल्या यांच्याशी जर आपण कॉम्प्रोमाइज संघाने जर सेवा केली तर काय होतं की त्याच्यातून जे निष्पन्न होईल, त्याच्यातून जे फळ निघेल ते स्टराईल असेल, त्याच्यातून काही टिकणारं असं किंवा फलदायी असं उत्पन्न होऊ शकणार नाही. कारण का? कारण त्याच्यामध्ये आत्म्यांचं मिक्सचर असेल, खरा आणि खोटा आत्मा, खरी आणि खोटी सेवा. आता प्रत्येक सेवक कोणत्या ना कोणत्या आत्म्याने सेवा करत असतो आणि शास्त्र सांगतं की प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, प्रत्येक सेवकाचा नाही, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, तर ते देवापासून आहेत किंवा नाही याविषयी त्यांची परीक्षा करा. आणि ती परीक्षा कोण करणार आहे? देव नाही करणार, ते तुम्ही आणि मी करायची. म्हणजे काय आपण सेवकांची परीक्षा करायची का? हो, असं मी नाही, शास्त्र सांगतो पहिले योहान 4 मध्ये. तर प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरायचा आणि त्यांची परीक्षा करायची. आणि ती परीक्षा कशावरून होते? दोन गोष्टी हो, त्यांचं टीचिंग म्हणजे वचनावरून, की वचनावर धरून आहे का. दुसरी गोष्ट फळ, त्यांच्या जीवनाचं फळ, त्यांचं कॅरेक्टर आणि त्यांच्या सेवेचं फळ काय आहे, फळावरून झाडाची परीक्षा होते. तर ज्यावेळेस मिक्स्ड आत्मे असतात, खरे आणि खोटे, कॉम्प्रोमाइज आहे, त्याची सेवा ही फलद्रूप होऊ शकत नाही. जे जाऊ द्या जाऊ द्या म्हणतात, ते म्हणतात नाही नाही ते पण देवाचंच कार्य करतात ना, नाही पण ते पण देवाचे अशा याची सेवा ही फलदायी होऊ शकत नाही. मिक्सचर ऑफ स्पिरिट्स असतो. आणि आत्म्यांचं म्हणजे दोन वेगवेगळे आत्मे, एक खरं देवाच्या आत्म्याचं कार्य आणि सैतानाच्या दुरात्म्यांचं कार्य, खोट्या शिक्षणाच्या खोट्या आत्म्याचं कार्य, हे जेव्हा मिक्स्ड होतात ते मिक्सचरची सेवा ही कधी यशस्वी किंवा फलद्रूप होत नसते. आणि देवाच्या वचनात याच्या विरुद्ध वॉर्निंग दिलेली आहे, कडकपणे वॉर्निंग दिली, इशारा दिलेला आहे. आणि याचा ठळक उदाहरण जर शास्त्रात आपल्याला पाहायचं असेल की मिक्स्ड आत्मे, मिक्स स्पिरिट असलेला माणूस जर कोण असेल, होऊन गेला, तर तो होता इस्रायलचा पहिला राजा शाऊल. शाऊल राजा. King Saul had a mixture of spirits. आपल्याला माहिती आहे की सुरुवात ज्यावेळेस झाली, ज्यावेळेस त्याचे गाढवं हरवले, कोणीतरी सांगितलं की ह्या गावामध्ये संदेष्टा राहतो, तो त्याच्या सेवकाबरोबर गेला. त्या संदेष्ट्याकडे जाण्याच्या अगोदरच तो भविष्यवाणी करू लागला आणि लोक म्हटले रस्त्याने जाताना की शाऊल पण संदेष्ट्यापैकी आहे का, म्हणजे त्याच्यावर पण देवाचा आत्मा उतरला आणि तो भविष्यवाणी करू लागला. बघा, नंतर त्याला राजा म्हणून अभिषेक करण्यात आला, तो इस्रायलचा राजा झाला.
परंतु कालांतराने ज्यावेळेस दावीद प्रसिद्ध होऊ लागला त्यावेळेस तो दाविदाबद्दल जेलस, त्याला द्वेष निर्माण झाला आणि दाविदाचा वध करावासा पाहू लागला. म्हणजे जो आत्मा देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने चाललेला जो माणूस, जो राजा, जो परमेश्वराच्या कृपेने इस्रायलाचा राजा झालेला आहे, ज्याने परमेश्वराच्या आत्म्याने भविष्यवाणी केलेली आहे, ज्याला देवाची ओळख आहे, तो नंतर कालांतराने काय करतो की द्वेष करू लागतो आणि म्हणून सैतानापासूनचा दुरात्मा त्याला फसवू लागला, असं शास्त्रात सांगितलं. आणि मग तुम्हाला ती स्टोरी माहिती आहे की कशा रीतीने त्यांनी सांगितलं की एक दावीद आहे जो गुराखी आहे, जो वीणा वाजवतो आणि ती वीणा वाजवल्यानंतर तो परमेश्वराचा तो दुरात्मा त्या राजापासून दूर जाईल. म्हणजे काय की मिक्स स्पिरिट, देवाच्या आत्म्याचा अनुभव आल्यानंतर त्याने सैतानाला वाव दिल्यामुळे काय झालं की दुसऱ्या आत्म्याने त्याचा ताबा घेतला आणि तो सैतानापासूनचा दुरात्मा त्याला सतावू लागला आणि शौल राजाला त्रास होऊ लागला आणि दाविदाला बोलावं लागलं घडीघडी त्याला त्याच्यापासून मुक्त करण्यासाठी. 40 वर्ष शौल इस्रायलचा राजा होता. त्याने 40 वर्ष राज्य केलं. तो मिलिटरीचा योद्धा होता, युद्धामध्ये तो यशस्वी होता, प्रशासनात यशस्वी, सर्व बाबतीत हुशार होता. परंतु त्याच्यामध्ये मिक्स्ड आत्मे होते. कधी तो देवाच्या अधीन असे, कधी तो सैतानाच्या अधीन स्वतःला करत असते, सैतानाला वाव देत असते. आता काय होतं की ज्यावेळेस, आणि मग आपण वाचतो की ह्या माणसाचा शेवट कसा झाला, की त्याने ज्यावेळेस लढाई सुरू असताना त्याने भूतविद्या प्रवीण स्त्रीकडे तो गेला आणि तिला विचारलं की ह्या युद्धात मी जिंकणार काय. विचार करा की किती खालच्या स्तरावर तो गेलेला आहे. परमेश्वराने निवडलेला इस्रायलाचा राजा तो अशा बाईकडे जाऊन विचारतो की मला सांग तुझ्या विद्येने की मी याच्यात जिंकून येईल, परत येईल काय. आणि तुम्हाला ती स्टोरी माहीत असेल की कसे तिला त्याने तिला शमुवेलाचा आत्मा बोलायला लावला आणि विचारलं आणि दुसऱ्या दिवशी त्या दुरात्म्याने सांगितल्याप्रमाणे ते घडलं. तो आत्मा शमुवेलाचा नव्हता, शमुवेलाचा रूप घेऊन दुरात्मा होता आणि त्याने सांगितले उद्या तू माझ्याबरोबर याच ठिकाणी असतील. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला माहिती आहे काय झालं की लढाई तीव्र झाली, शौल राजा जखमी झाला आणि त्याच्या बॉडीगार्डला सांगितलं की आता मला मारून टाक, शत्रूने मारण्यापेक्षा तो घाबरला आणि शेवटी शौल राजाने सुसाईड केली, आत्महत्या केली त्या युद्धभूमीवर. म्हणजे अशा प्रकारची ट्रॅजेडी शाऊल राजाची झाली. अशा प्रकारची ट्रॅजेडी मिक्स्ड आत्म्याने चालणाऱ्या लोकांचं होत असतं की जे डुप्लिकेट जीवन जगतात, जे पूर्णपणे देवाला समर्पित नसतात, है ना, जे कोणताही स्टँड घेत नाही आहे, ते जाऊ द्या जाऊ द्या म्हणतात, है ना. त्यांना स्टँड घ्यायला त्यांना ते गट्स नसतात त्यांच्यामध्ये. त्यावेळेस काय होतं की सैतानाचे दुरात्मे ताबा घेतात आणि माणसामध्ये माणूस मिक्स्ड आत्म्याचा होतो, मिक्सचर ऑफ स्पिरिट्स. आणि याचा परिणाम काय होतो? दोन गोष्टी होतात. ज्यावेळेस असे मिक्स्ड आत्मे असले की कधी खूप देवदेव करणं, खूप प्रार्थना करणं, कधी एकदम देवावर अविश्वास दाखवणं, देवाला दोष देणं की असं का तसं का माझ्याच बाबतीत असं, किंवा एकदम विचित्रसारखं वागणं. मग आपण म्हणतो की ही व्यक्ती तर चर्चमध्ये साक्ष देत होती, ही व्यक्ती तेवढं चांगलं गाणं म्हणते सर्व, मग असं का? याचं कारण हे आहे की त्यांच्यामध्ये मिक्स्ड स्पिरिट आहेत, मिक्स्ड आत्म्याने चालणारे ते आहे. देवाच्या अधीन कधी सैतानाच्या अधीन, कधी देवाचा आत्मा चालवतो, कधी सैतानाचा आत्मा चालवतो. बघा, आणि मग ह्याचा परिणाम दोन गोष्टी होतात. पहिली गोष्ट म्हणजे गोंधळ, कन्फ्युजन. दोन आत्म्याने चालणारे लोक नेहमी गोंधळलेले असतात, ते स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाही. क्षुल्लक गोष्टीसाठी त्यांना दुसऱ्याला विचारावं लागतं की सांगा मी काय करू, हे काम करू का, तिकडं जाऊ का, हे करू का, ते करू. कारण त्यांची डिसिजन घेण्याची कॅपॅसिटी नसते, ते गोंधळलेल्या अवस्थेत असतात, नेहमी कन्फ्युज. तर मिक्स स्पिरिटचे लोक, पहिली गोष्ट मिक्स स्पिरिटने असल्यावर परिणाम काय होतो? कन्फ्युजन किंवा गोंधळ. आणि दुसरा परिणाम काय होतो? विभाजन किंवा डिव्हिजन. गोंधळ झाल्यानंतर, गोंधळाची अवस्था असल्यानंतर नंतर दुसरा परिणाम होतो की विभाजन. काय राईट काय रॉंग त्यांना समजत नाही. मग असे लोक विभाजन करणारे ठरतात. मग ते कुटुंबात विभाजन होतं, समाजात, चर्चमध्ये विभाजन होतं, डिव्हिजन. मग असे लोक जर सेवक असले, पाळक असले तर त्यांचा संदेशसुद्धा मिक्स्ड असतो. त्याच्यामध्ये थोडंसं देवाचं वचनाचं असतं, थोडंसं बाहेरचं असतं, काही खरं असतं, काही खोटं असतं. आणि मग लोक म्हणतात आपल्याला काय करायचं, ते देवाचे सेवक आहेत, जे चांगलं ते घ्यायचं, देव त्यांचा न्याय करेल. मग काही लोक जे चांगलं आहे ते घेतात, वाईट सोडून देतात. काही लोक त्यांच्यातलं चांगलं घेतात आणि त्याचं अनुकरण करतात. परंतु काही जण त्यांच्यातल्या चुका किंवा चुकीच्या गोष्टी, दैहिक गोष्टी पाहून अडखळतात. आणि जे काही चांगलं आहे, जे काही देवाचं वचन किंवा जे काही ते शिकवतात, ते उपदेश करतात, जे चांगलं आहे ते केवळ त्या वाईट गोष्टींमुळे जे चांगलं आहे ते पण फेकून देतात. म्हणजे चांगल्याबरोबर वाईटाबरोबर जे चांगलं आहे ते पण फेकून देतात.
आपण हे लक्षात घ्यायचं की माणूस शेवटी या देहामध्ये असल्यामुळे ह्या गोष्टी होऊ शकतात, पण देवाचा आत्म्याचा संदेश देवाच्या वचनानुसार काय आहे ते महत्त्वाचं आहे. आणि हे असं जर चाललं तर याच्यामुळे देवाच्या योजना किंवा देवाचं कार्य होत नसतं. गोंधळ आणि विभाजन असल्याने देवाचं कार्य होत नसतं. आणि पाळक या नात्याने सगळ्यात अवघड लोक जर कुठे असतील माझ्या अनुभवातून मी पाहिले ते म्हणजे चर्चमध्ये, मंडळीमध्ये सगळ्यात अवघड प्रकारचे लोक ज्यांच्याशी आपण डील करावं लागतं पाळक लोकांना, ते म्हणजे मिक्स्ड आत्मे असलेले लोक. ते घडीत आध्यात्मिक वागतात, घडीत दैहिक असतात. आपल्याला कळतच नाही की ते रिअल आहेत का फेक आहेत. एखादी व्यक्ती भविष्यवाणी करते, चांगली प्रार्थना करते आत्म्याच्या प्रेरणेने, देवाच्या आत्म्याच्या अभिषेकाखाली, है ना. आणि मग काही दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या रविवारी आपण पाहतो की वेगळंच काहीतरी. एक व्यक्ती देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने भविष्यवाणी करते, घडून येते. दुसऱ्या वेळेस भविष्यवाणी केल्यानंतर त्याप्रमाणे घडून येतच नाही, वेगळंच काहीतरी घडतं. आणि मग लोक विश्वास ठेवतात, नाही यांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे घडलं होतं. पण त्याच व्यक्तीने भविष्यवाणी केल्यानंतर त्याच्याप्रमाणे घडत नाही. मग प्रॉब्लेम काय झाला? प्रॉब्लेम हा झाला की देवाच्या आत्म्याच्या अधीन राहण्याच्या ऐवजी त्यांनी सैतानाला वाव दिला, म्हणून चुकीच्या आत्म्याने, दुरात्म्यांनी त्यांना चुकीचा संदेश दिला, चुकीचे भविष्यवाणी करायला लावली, चुकीचं स्वप्न दृष्टांत दाखवलं आणि तुम्हाला किंवा मला मिसगाईड केलं. हा त्याचा अर्थ. मग अशा लोकांचे संदेश पण मिक्स्ड असतात, आलं लक्षात? आणि हे आपण पाहत आहोत आज मंडळामध्ये, आज चर्चेमध्ये हे घडत आहे. कन्फ्युजन, गोंधळ आहे आणि डिव्हिजन पण आहे, विभाजन पण आहे. काही लोक एखाद्या बाजूने नाही ते देवाचे सेवक, काही लोक म्हणतात नाही देवाचे जर सेवक आहे तर मग असं का? झालं विभाजन, झाले दोन भाग. आणि हे असं आज जगामध्ये, ख्रिस्ती जगामध्ये, ख्रिस्ती मंडळांमध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून असं चाललेलं असताना या काळामध्ये आपली भूमिका काय, आपण काय करायला पाहिजे? आपण न्यूट्रल राहायचं का की देव त्यांना पाहून घेईल? नाही. आपण कोणाला दुखवायचं नाही ही भूमिका घ्यायची का? आपण चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणायचं नाही का? जर नाही म्हटलं तर ज्याला ते माहीत नाही त्याला कळणारच नाही, तो चुकीचं पण खरं मानून त्याच्यावर विश्वास ठेवील आणि त्याच्या आत्म्याचा नाश होईल. मग कोणीतरी उठून सांगितलं पाहिजे की नाही हे रॉंग आहे, हे असं नाही असं आहे.
पण सांगणार कोण, वाईटपणा घेणार कोण? सगळ्यांना सगळ्यांशी गोडे गुलाबीने राहायचंय, खुश राहायचंय. पण तसं देवाचं सेवा करताना चालत नसतं, है ना. जो जगावर प्रेम करतो तो देवाचा वैरी आहे, शास्त्र सांगतं. आपण दोन धन्याची चाकरी करू शकत नाही. आपण लोकांना आणि देवाला खुश करू शकत नाही. आपली प्रेस्टीज, आपली प्रतिष्ठा, आपले नावलौकिक राखण्यासाठी आपण सत्याशी, देवाच्या वचनाशी खेळ खेळू शकत नाही, तडजोड करू शकत नाही. पण आज कित्येक लोक ते करत आहेत, म्हणून त्यांचं जीवन त्याच लेवलला आहे. ते आत्मिक जीवनात वाढत नाहीत, वर्षानुवर्ष त्याच लेवल आणि ते त्यांना त्याच्यात समाधान वाटतं, त्यांना त्याच्याबद्दल काही वाटत पण नाही. पण ते दुसऱ्यांना आशीर्वादाने अडखळण होतात. लक्षात घ्या. तर नीतिसूत्रे 8 आणि 13 एक वचन आहे की अशा वेळेस आपली रिॲक्शन किंवा आपली प्रतिक्रिया कशी पाहिजे. नीतिसूत्रे 8 आणि वचन 13, प्रॉव्हर्ब्स 8:13 या ठिकाणी काय लिहिलेलं आहे बघा. आणि याच्यावरून आपल्याला आपली काय भूमिका असायला पाहिजे हे कळेल. नीतिसूत्रे 8:13 असं लिहिलेलं आहे, परमेश्वराचे भय धरणे म्हणजे दुष्कर्माचा द्वेष करणे होय. परमेश्वराचं भय धरणं म्हणजे काय? चर्चला जाणं, प्रार्थना करणं, शास्त्र वाचणं एवढंच नाही, दुष्कर्माचा द्वेष करणे, वाईट एक्सपोज करणे, जे चुकीचं आहे त्याला चूक म्हणणे, जाऊ द्या जाऊ द्या आपल्याला काय करायचं आहे, देव त्यांना पाहून घेईल असं न म्हणणे. परमेश्वराचे भय धरणे म्हणजे दुष्कर्माचा द्वेष करणे. म्हणजे ज्याला खरंच परमेश्वराचा भय आहे, आदर आहे, जो देवाचा आणि त्याच्या वचनाचा सत्याचा आदर करतो. प्रभू येशू म्हणतो जो कोणी सत्याचा असेल तो माझे ऐकेल. म्हणजे काय? म्हणजे त्याला खोटं खोटं आवडतो तो येशू ख्रिस्ताकडे येणारच नाही, त्याला शास्त्र आवडणारच नाही, त्याला टाइमपासचे संदेश आवडतील, खुश करणारे जोक सांगणारे पाळक लोक आवडतील, असे वक्ते आवडतील. बघा, परमेश्वराचे भय धरणे म्हणजे दुष्कर्माचा द्वेष करणे, गर्व, अभिमान, कुमार्ग व उद्दामपणाची वाणे, बडे बडाया मान शो ऑफ, उद्दामपणाची वाणे यांचा मी द्वेष करतो. म्हणजे असा अर्थ की आपण वाईटाशी जर तडजोड केली तर ते पाप आहे. याचा अर्थ असा, वाईटाशी जर तडजोड केली तर आपल्याला परमेश्वराचं भय नाही. आपण फक्त वरवर करतो, आपण फेक आहोत, आपण रिअल नाही आहे. आपल्याला वाटतं आपण रिअल आहेत, आपलं तारण झालं, पण तसं नाही आहे. कारण जर असतं तर आपण सत्यात चाललो असतो, आपल्याला सत्याची आवड असते. आणि या शेवटच्या काळात शास्त्रात सांगितलं की ज्यांना सत्याची आवड नाही त्यांना त्यांच्यामध्ये ते भ्रांतीचं कार्य चालू देत.
देव म्हणतो तुला खोटंच पाहिजे ना, खरं नको, तुला खोटं खोटं आवडतं ना, हे घे. असे लोक तो तुमच्या जीवनात आणतो, असे संदेश असे तुम्हाला आवडायला लागतात की ते जे मनोरंजन करतात, ज्याच्यात आपल्याला एक्सपोज, ज्याच्यात आपल्या उणेवा चुका दाखवल्या जात नाही, आपल्याला खुश केलं जातं आणि ते आपल्याला आवडतं. म्हणजे दैहिक संदेश, आध्यात्मिक नाही. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने योहान 10:10 सांगितलं की चोर येतो म्हणजे सैतान, त्याचे तीन उद्देश आहे, चोरी, घात व नाश. सैतानाचे, त्याच्या दुरात्म्यांचे तीन उद्देश असतात. योहान 10:10, चोरी, घात आणि नाश. मग ते वैयक्तिक जीवनात बाबतीत असो की कौटुंबिक बाबतीत असो की मंडळीच्या बाबतीत असो, सैतानाचं ध्येय नेहमी हे आहे, चोरी करणं, घात करणं आणि शेवटी नाश करणं. आणि म्हणून आपण सावध राहून आपण आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे, आपण आपला स्टँड घेतला पाहिजे. देवाच्या बाजूने आहे का कोणाच्या बाजूने? जर देवाच्या बाजूने नाही तर आपोआप आपण देवाच्या विरोधात होत. तर असे न हो म्हणून आपल्या आत्म्याला या काळामध्ये शुद्ध राखलं पाहिजे. आणि शुद्ध कसं राखू शकतो? देवाच्या वचनाच्या सत्यात चालल्याने, जे चुकीचं आहे, खोटं आहे त्याला खोटं म्हटल्याने. त्यावेळेस आपण आपला आत्मा शुद्ध राखून देवाच्या योजना, देवाचे संकल्प आपल्याद्वारे पूर्ण करू शकतो आणि त्याचा गौरव करू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. आज आपण इथेच थांबू आणि ही Series सुरू राहील. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण येणाऱ्या संदेशात पाहणार आहोत.